पालघर जिल्ह्यातील नालासोपारा पूर्व येथील रहिवासी रुचिता राजेंद्र विनेरकर यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार 2022-23 ने गौरवण्यात आले आहे. नेमबाजी म्हणजे शूटिंग या खेळ प्रकारातील त्यांची उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना सर्वोत्तम खेळाडू या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार वितरणाचा समारंभाचा भव्य कार्यक्रम 18 एप्रिल 2025 रोजी शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे बालेवाडी, पुणे येथे पार पडला. पुरस्कार प्रदान महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील आणि दत्तात्रय भरणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. रुचिता विनेरकर यांनी नेमबाजी क्षेत्रात सातत्यपूर्ण सराव, अपार मेहनत आणि उच्च कामगिरीच्या जोरावर हे यश संपादन केले आहे. त्यांच्या या गौरवामुळे संपूर्ण vasai virar परिसरात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण असून विविध क्षेत्रांतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रुचिता यांचे हे यश तरुण खेळाडूंना प्रेरणा देणारे ठरेल, असे मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले.